हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज आपण अशा विषयावर बोलायचं की माणसाला अमर व्हायचं असलं म्हणजे कायमस्वरूपी लक्षात राहण्यासारखं राहायचं असलं ते काय करावं. आता फॉर एक्झाम्पल, एकदा काय झालं, वर्गात शिकवतानाची एक गोष्ट सांगते. एकदा मी मुलांना विचारलं, ओके, तुमचे वडिलांचं नाव सांगा. सांगितलं, सगळ्यांना माहीत होतं. आजोबांचं नाव सांगा, सगळ्यांना माहीत होतं. त्यांचे आजोबांचं नाव सांगा, म्हणजे तुमचे आजोबांचे आजोबांचं, कोणालाही माहीत नाहीये. एक मुलगी उभा राहिली आणि म्हणाली, त्यांचं नाव जाणून घेऊन काय करायचं, काय उपयोग? मी म्हटलं, अगं असं का बोलतीयस, मी तुझ्या आजोबांच्या आजोबांचं विचारतीये, माझ्या आजोबांच्या आजोबांचं नाहीये. तुझ्या आजोबांचे आजोबांचं नाव तुला माहीत नाहीये म्हणून मी तुला विचारते, माहीत पाहिजे का नको? तसं मुलं गप्प राहिली. मग मी म्हटलं, आता मी आणि काही नावं सांगते, तुम्हाला माहीत असला की हात वर करायचा, माहीत नसला की गप्प बसा, नो प्रॉब्लेम. मी म्हटलं, रामायणातले श्रीरामचंद्रांना जाणता का? सगळ्यांचे हात वर. कृष्ण, श्रीकृष्ण, सगळ्यांचे हात वर. महात्मा गांधीजी, सगळ्यांचे हात वर. अशी बरी काय तर मी आणि सायंटिस्ट यांची त्यांची नावं विचारली, सगळ्यांचे हात वर. हेतनं आपण काय शिकतो, कोण मला सांगेल म्हटलं. तसं एक मुलगी होती, हुशार पण होती ती. ती आली, ती उभं राहून म्हणाली, म्हणजे आपणही अमर व्हायचं असलं, सगळ्यांना आपलं नाव लक्षात ठेवण्यासारखं राहायचं असलं ते आपण ह्या जगात काहीतरी सिद्ध करायला पाहिजे. तर सी व्ही रामनसारखं सायंटिस्ट असेल, गांधीजींसारखं असेल, कोणी असेल, पण we have to do something.
त्यामुळे या गोष्टीतनं आपण काय शिकतो म्हणजे जे आपण आता आपल्यासारखं साधी माणसं, आपण कोणासाठी जगतो? आपल्यासाठी जगतो. मग आपल्याला कोणी आठवण ठेवेल का? नाही. जी माणसं दुसऱ्यांसाठी जगतात, दुसऱ्यांसाठी कष्ट करतात, ते लोकांचं लोकांची नावं मात्र जग लक्षात ठेवते. हे आता एवढं नको तरी आपण मग काय करायला पाहिजे? आपण स्वतःसाठी जगायचं आहेच, स्वतःसाठी आपण करतो, स्वतःच्या कुटुंबासाठी करतो आणि करायला पाहिजे. It is our duty. At the same time त्याचे नंतरही आपण दुसऱ्यांसाठी, लोकांसाठी जे आपल्याला होते तेवढं करायला पाहिजे. हे आपण मॉरल त्या गोष्टीतनं शिकतोय. ह्याच्याशिवाय काही काही वेळेला काय होते बघा, एकदा एक टीचर होती आणि ती टीचर एवढी लोकप्रिय होती, शिक्षिका म्हणजे मुलांना म्हणे ताप आला काही झालं तरी तिचं पिरियड मुलं चुकवायचे नाहीत. हे काय एवढं झालं का म्हणजे ती मुलांवर एवढं प्रेम करायची आणि एवढी मुलांची ती काळजी घ्यायची. आणि एक उदाहरण सांगते, आपले इंडियातलंच आहे. एक शर्मा म्हणून गुरुजी होते, नॉर्थ इंडियातली गोष्ट आहे ही, म्हणजे खरी घडलेली गोष्ट आहे. ते एकदा वर्गात शिकवत होते शिकवत होते ते सगळे मुलांचं लक्ष बाहेर, खिडकीचे बाहेर. तसं ते म्हणाले, काय बघता बाहेर इकडे? लगेच मुलं बघितली, लगेच दोन मिनिटांना मुलांचं लक्ष खिडकी बाहेर. सरांनी बघितलं खिडकी बाहेर, ते काय होतं, एक शेतकरी बैलाला घेऊन जायचा प्रयत्न करत होता, पण तो बैल शेतकऱ्यालाच मागे खेचत होता. सर पण बाहेर गेले, सगळे मुलांना पण घेऊन गेले त्यांच्याबरोबर. आणि सरांनी काय केलं, गवत काढलं रस्त्याच्या बाजूला होतं तर तर आणि त्या बैलासमोर धरला. तसं बैल यायला लागला ते दोरीला धरून. आणि त्यांना ते शेतकऱ्याला सरांनी सांगितलं, त्याला देऊ नकोस, फक्त त्याला दाखव आणि असं करत तुला कुठे त्याला घेऊन जायचं आहे तिथेपर्यंत घेऊन जा. आणि गेले सगळे. मग सर पण वर्गात आले, मुलं पण आली, बसली. मग सरांनी आपलं पुढचं सगळं शिकवण्याचा शिकवून टाकलं. असं हे सर शिकवायचे, एक्सक्यूज मी. ते काय झालं, बाकीचे सगळे शिक्षक का नाही सारखं कंप्लेंट करायला लागले ते शिक्षकांबद्दल. हे काय करतात तो, हवं तेव्हा मुलांना बाहेर नेतात, काही बैल दाखवतात, कुत्रा दाखवतात, मांजर दाखवतात, आणतात. कसलं शिक्षक म्हणजे असं चालते का, स्ट्रिक्ट पाहिजे का नको, अमुक तमुक वगैरे. तसा मुख्याध्यापकांना कळलं हे, म्हणजे बाकी सगळे शिक्षकांनी एवढी तक्रार सांगितली म्हणताना मग त्यांना बोलवून घेतलं सरांना, शर्मा सरांना, मुख्याध्यापकांनी. आणि काय हे असं असं तक्रार आली आहे म्हणाले. तसं सर म्हणाले हो बरोबर आहे, आणि ते घडलेली गोष्ट सांगितली. ते म्हणाले ह्यातनं काय तुम्हाला शिकायला मिळालं? ते म्हणाले ते बैलाला कसं गवत होतं, गवत दिलं. इन the same way मी मुलांना पण हवं तर दिलं आणि हवे ते रास्तेला बरोबर घेऊन आलो. मुख्याध्यापक म्हणाले असं कसं? ते म्हणाले मुलांना काय बघायचं होतं, तो बैल कसा शेतकरी घेऊन जातो होता आणि शेत बैल शेतकऱ्याला कसं मागे ओढत होता, ह्याच्याकडे मुलांचं लक्ष होतं. आणि साहजिकच आहे, मुलांना असलं बघायला आवडते, म्हणून मी मुलांना तही दाखवलं आणि मग वर्गात आणलं आणि नंतर त्यांना शिकवलं मी, असं म्हणाले. आणि ह्याच्यामुळे आमचे क्लासरूमची पण ब्युटी वाटते म्हणाले ते. ब्युटी वाटते म्हणजे काय, मुलांना खूप आवडते असलं, त्यांना ॲक्च्युअली काय घडते तर हे दिसते, शिकायला मिळते. आणि ह्याच्यातनं आपण काय शिकायचं आहे? आपण कुठली ड्युटी करणं म्हणजे नुसती आपली ड्युटी केली की चालेल का? ड्युटी तर करायचीच आहे, पण इन the same way आपण तर करत असताना आपले समाजासाठी, आपले देशासाठी, आपले बंधू बांधवांसाठी पण काहीतरी चांगलं द्यायला पाहिजे. हे महत्त्वाचं आपण हेतनं शिकायचं आहे. म्हणजे काय, मग मी फक्त माझ्यासाठीच मी जगायचं का? मला हे आवडते म्हणून मी जगले झालं का? नाही, माझ्यासाठी मी जगताना तिथनं लोकालाही काहीतरी फायदा होतो का, काहीतरी मिळते का, हे आपण बघायला पाहिजे. कुठलाही तुम्ही नोकरी करा, बिझनेस करा, काही करा, पण जे काम तुम्ही करता, नो डाऊट तुम्हाला तिथनं पैसा मिळत असेल, आदर सन्मान मिळत असेल, पण एट the same time लोकाला काय मिळते तिथनं ह्याच्याकडे पण लक्ष द्यायला पाहिजे. लोकांना पण मिळते ना. आता दुकानदार लोकांना तो सामान पुरवतो. आता शिक्षक असले की ते शिकवतात, ज्ञान देतात. डॉक्टर असले की ते तुमचे आजारपणा बरे करतात. असं जे काही आपण करताना आपण साधे ऑर्डिनरी पीपलसुद्धा, मला माहीत आहे आपण सगळे काही आईन्स्टाईन होऊ शकत नाही, आपण काही सगळे महात्मा गांधी होऊ शकत नाही, पण ॲटलिस्ट आपले परिणाम आपल्याला होते जमते एवढं तरी आपण लोकाला नक्की देऊ शकतो. एवढं आपण करायला पाहिजे आणि तरच आपल्याला थोडी का होईना लोक लक्षात ठेवतील. अच्छा, have a good day.